आता आपण पाहणार आहोत यशोगाथा. पारंपरिक पिकांना फाटा देत येवल्याच्या सुरेश सोनवणे या शेतकऱ्यानं वडिलोपार्जित शेतीत बदल केले. जिथे बाजरीतून लाखभर रुपये देखील मिळत नव्हते, तिथे शिमला मिरचीतून 7 लाखांचं उत्पन्न त्यांनी कमावलंय आणि तेही सेंद्रिय पद्धतीचा वापर करून. कसं ते जाणून घेऊया. पांडुरंग सोनवणे यांना त्यांचा मुलगा सुरेश याचा आज अभिमान वाटतोय, कारण ज्या शेतीतून पूर्वी लाखभर रुपयेही मिळवणं अवघड होतं, त्याच शेतीतून आज कर्ज फिटलंय, घराचं काम झालंय, नवीन गाड्या दारात आल्या आहेत. सुरेश पांडुरंग सोनवणे यांचं BA पर्यंत शिक्षण झालं. नोकरी शोधली मात्र मिळाली नाही. वडिलांनी शेतीचा दोर हाती दिला आणि इथूनच शेतीचा प्रवास सुरू झाला. सुरेश यांनी मागील वर्षी वडिलोपार्जित 1.5 एकर शेतीतील 30 गुंठ्यात शिमला मिरचीची लागवड केली. पहिल्याच वर्षात चांगलं उत्पन्न हाती लागलं. मात्र रासायनिक खतं आणि कीटकनाशकांच्या वाढत्या खर्चामुळे अपेक्षेपेक्षा कमी नफा मिळाला. यंदा जून महिन्यात सुरेश यांनी पुन्हा शिमला मिरचीची लागवड केली आहे. मात्र उत्पादन खर्च वाचवण्यासाठी सेंद्रिय पद्धत त्यांनी वापरली आहे. शिवाय सगळ्या क्षेत्रावर शेडनेट उभारलंय.
मला पहिल्यापेक्षा 2 पैसे मिळकत येऊ लागली आणि त्या मिळकतीवर मग मी ट्रॅक्टर, गाडी आणि जे माझ्यावर कर्ज होतं ते कर्ज मी फेडण्याचे प्रयत्न करून.
उपार्जित शेती आहे. त्याच्यानंतर आमचे वडील बाजरी, भुईमुंग हे शेती घ्यायची. पण त्याच्यानंतर काय व्हायचं, बाजरी झाली की ती 1.25 पोता, 2 पोते, 3 पोते अशी बाजरी व्हायची आणि उत्पन्न फार प्रमाण कमी होतं. त्याच्यामुळे आम्ही हे बघितलं आणि नंतर मोठे भाऊ बाहेर फिरत राहायचे, त्यांनी एकदा एका ठिकाणी शिमला मिरची बघितली, ते बघून आम्ही ओपन शिमला मिरची लावली. तर तिच्यात आमचं चांगलं परवडलं. पण नंतर काय झालं, तिला उन्हाच्या टेम्परेचरमुळे ती ओपन येत नव्हती. ते झाल्यानंतर आम्ही यावर्षी 30 गुंठे पुन्हा नेट शेड बनवलं आणि त्याच्यामुळे ही शिमला मिरची नेटमध्ये लावली.
सुरेश यांनी जून महिन्यात जमीन चांगली नांगरून घेतली. त्यात 10 ट्रॉली शेणखत घातलं. 5 बाय 2 फुटांवर बेड तयार केले. मल्चिंग पेपर अंथरला. ठिबकच्या लॅटरल अंथरल्या आणि त्यावर 1 फुटांचं अंतर सोडून शिमला मिरचीच्या रोपांची लागवड केली. 30 गुंठ्यासाठी त्यांना मिरचीची 11,000 रोपं लागली.
हे आम्ही सुरुवातीला नाही वावरच पूर्ण नांगरटी करून घेतली आणि त्याचे मग रोट्या विटर मारून वगैरे त्याची मशागत केली आणि त्याच्यामध्ये ना 10 ट्रॅक्टर शेणखत टाकलं आणि पूर्ण जास्तीत जास्त जेवढं शेणखत टाकता येईल ते कुजलेलं शेणखत टाकून त्याची सरी पाडली. 5 बाय 2 फुटावरती सरी तयार केली आणि मल्चिंग कागद टाकून त्याला ठिबक लावलं आणि त्याच्यावरती लागवड केली.
जिथं रासायनिक कीडनाशकांच्या एका बाटलीला 2000 रुपयांचा खर्च येत होता, तिथं सेंद्रिय कीडनाशकांवर केवळ 400 रुपयांचा खर्च त्यांना आला. शिवाय सेंद्रिय खतांचा वापर केल्यानं उत्पादनातही वाढ झाल्याचं ते सांगतात.
रासायनिक खतं आणि त्याचे स्प्रे यांचं बजेट बघितल्यानंतर आहे ना, त्याचा ताळमेळ बसत नव्हता. जर भाव थोडा कमी सापडला तर त्याचं उत्पन्न फार कमी होऊन जायचं. मग नंतर काय झालं, आम्हाला देसाई ॲग्रोमधून इकडून तिकडून बातमी भेटली का तुम्ही ऑर्गॅनिककडे वळा. तर आम्ही मग त्याच्यानंतर सेंद्रिय खताचा वापर केला, ऑर्गॅनिक स्प्रे घेतले, तर त्याच्यामध्ये खर्च फार प्रमाण कमी आहे. आणि आधी आम्ही 2-2 3-3 दिवसामधून एक स्प्रे घ्यायचो, तर आता आम्हाला 4 दिवस 8 दिवसानंतर स्प्रे घेण्याची गरज वाटते.
आतापर्यंत 1700 क्रेट शिमला मिरचीचं उत्पादन मिळालंय. याला बाजारात सरासरी 200 रुपये क्रेटपर्यंतचा दर मिळालाय. आतापर्यंत त्यांना 3,40,000 उत्पन्न मिळालंय. सुरेश यांना रोपांसाठी 15,000चा, मल्चिंगसाठी 5,000चा, कीडनाशकं आणि खतांसाठी 20,000चा, तर मजुरी आणि वाहतुकीसाठी 10,000चा असा एकूण 50,000चा खर्च आलाय. खर्च वजा जाता त्यांना 2,90,000चा निव्वळ नफा मिळालाय. अजून 4 महिने तोडा सुरू राहणार असून 2000 क्रेट मिरचीच्या उत्पादनाची त्यांना अपेक्षा आहे. म्हणजेच या पिकातून त्यांना यंदा 7 लाखांचं उत्पन्न मिळेल.
भाव जरी त्यांच्या हातात नसला तरी जो काही कॉस्ट ऑफ कल्टिवेशन आहे, म्हणजे जो काही खर्च करायचा आहे, तर तो ऑर्गॅनिक पद्धती केल्यामुळे अतिशय अल्प खर्चात आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीची सिमला उत्पादन आपण बघतो आहोत. किती सुंदर प्रकारचं पीक आलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांना निव्वळ नफा जो आहे तो वाढणार आहे. दुसरी गोष्ट, खाणाऱ्यांना सुद्धा विषमुक्त अन्न खायला मिळतंय, ही एक चांगली गोष्ट आहे. आणि सेंद्रिय शेतीमाल म्हणून मार्केटमध्ये जर वेगळ्या पद्धतीने आता त्यांनी मार्केटिंगचा प्रयत्न सुरू केला आहे तर त्याला एक थोडासा जास्तीचा दर त्याला मिळणार आहे.
बाजारातील दर शेतकऱ्याच्या हातात नसले तरी उत्पादन खर्च कमी करणं शेतकऱ्याच्या हातात आहे. हाच उत्पादन खर्च वाचवण्यासाठी आणि ग्राहकाला विषमुक्त भाजीपाला देण्यासाठी सुरेश यांनी सेंद्रिय शेतीची कास धरली. त्यामुळे सध्या बाजारात शिमला मिरचीचे दर पडलेले असतानाही त्यांना भरघोस नफा मिळालाय. सुरेश यांचा हा प्रयोग पाहून आता पंचक्रोशीतील इतरही शेतकरी सेंद्रिय शेतीकडे वळतात. येवल्याहून अजय सोनावणेसह ब्युरो रिपोर्ट, ABP माझा.